निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
च्या अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री यांनी काल भाषण करताना सभागृहात बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही भूमिका व्यक्त केली. सभापती महोदय,
नाही नाही, आता नियमाने बोला, नियमाने सांगा तुम्हाला.
सभापती महोदय,
एका सभागृहातून दुसऱ्या सभागृहात घेताच येत नाही.
राधाकृष्ण विखे पाटलांची कॅबिनेट
नाही, मी
संसदेमध्ये
मंत्रिपदाची शपथ घेताच
देणार नाही परवानगी.
डॉक्टर
मी
संगमनेरमध्ये
बाबासाहेब आंबेडकरांच्या
परवानगी नाकारते
महायुतीचा
विषयी
तुम्हाला.
जल्लोष.
डॉक्टर बाबासाहेबांबद्दल आम्हाला अतिशय आदर आहे, परंतु एका सभागृहाचा उल्लेख दुसऱ्या सभागृहात करता येत नाही, हा नियम आहे आणि त्या नियमानुसार मी तुम्हाला परवानगी नाकारत आहे.
शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे सलग आठव्यांदा आमदार झालेले राधाकृष्ण विखे पाटील यांची राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपदावर वर्णी लागली आहे.
चला, मी परवानगी नाकारते. चला पुढे माननीय मुख्यमंत्री, प्लीज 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 खाली बसा.
त्यामुळं संगमनेरात महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं एकमेकांना मिठाई भरवून फटाके फोडत जल्लोष साजरा करण्यात आला.
नाही नाही, मी तुम्हाला सांगितलं, अहो बाबासाहेबांबद्दल आम्हाला पण प्रचंड आदर आहे, पण लोकसभेचा उल्लेख करता येत नाही.
नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरच्या राजभवनच्या परिसरात पार पडला.
नियम नियम विचारला तर नियम.
अहिल्यानगर जिल्ह्यातून राधाकृष्ण विखे पाटील यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागल्याचं वृत्त संगमनेर शहरात येऊन धडकताच त्यांच्या जनसेवा संपर्क कार्यालयाच्या समोर तसेच संगमनेर बसस्थानकावरती महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकमेकाला मिठाई भरवत तोंडगोड करत फटाक्यांची आताशबाजी केली.
अहो विशेष उल्लेख कुठे आहेत ते? हा काय देताय? मी हे बघा, तुम्ही तुम्हाला तुम्ही सगळे अभ्यासू सदस्य आहात आणि आपण सगळा आपण सगळेजण नियम जाणतो की एका सभागृहातल्या घटनेच्या संदर्भात दुसऱ्या सभागृहामध्ये आपण भाष्य करू शकत नाही, हा नियम आहे.
राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जय जयकाराच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. भाजपाचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ गुंजाळ, शिवसेनेचे शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, डॉक्टर सोमनाथ कानवडे, राहुल खताळ, रोहिदास साबळे, भारत गवळी, दिलीप रावल, वाल्मिक शिंदे, राजेंद्र सांगळे, शशांक नामन, संदेश देशमुख, रोहिदास गुंजाळ, अक्षय वरपे, अमित राठी, शुभम लहानगे, रणजित जाधव, महेश जगताप, सुयोग जोंधळे, महेश हंडे, रणजित गायकवाड, अनिकेत चौगुले, पवन काटक कानकाटे, अजिंक्य उपासनी, बापू रणधीर, ओंकार राऊत, सागर पावशे, नाना परबत, विजय श्रीखंडे, भगवान शिंदे, पप्पू गुंजाळ, अरुण येडगुले यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपल्याला किती सगळ्यांना सरकार सगट आदर आहे हे अनेक घटनांच्या मधून, अनेक निर्णयांच्या मधून वारंवार सरकारने स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला कामकाज करायचं नाहीये का? तुम्हाला राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलायचं आहे म्हणून आपण आता चर्चा घेतली. आम्ही तुम्हाला विचारलं की काय काय कामकाजामध्ये घ्यायचंय, तेव्हा तुम्ही बोलत नाही आणि सभागृहामध्ये ज्या गोष्टीला परवानगी मिळणार नाहीये त्या गोष्टीवरती तुम्ही येऊन वाद घालता. त्याच्यामुळे तर मी विशेष उल्लेख घेते. डॉक्टर प्रज्ञा सातव, डॉक्टर प्रज्ञा सातव, मी परवानगी नाकारलेली आहे. मी परवानगी नाकारलेली आहे. आरडाओरडा करायचा नाही, नाही नाही नाही, मी परवानगी नाकारलेली आहे. मी परवानगी नाकारलेली आणि मी कामकाज घेणार आहे. प्रज्ञा सातव, ज्यांची नावं मी पुकारते ते बोलले नाही तर मी पुढचं नाव घेणार आणि नाही तर तुमचं चान्स आहे. मी बाबासाहेबांचं तुम्ही हे मग मला पण संताप येतोय. बाबासाहेबांबद्दल आम्हाला आदर आहे, तुम्ही बाबासाहेबांच्या आदराचा गैरवापर करताय. याचं कारण असं आहे, आम्हालाही आदर आहे, आम्ही जेलमध्ये गेलेलो आहे नामांतरावर, तुम्ही सुद्धा कोणी गेलं नव्हतं पण आम्ही गेलेलो आहे आणि तुम्ही कारण नसताना राजकारण करताय बाबासाहेबांच्या नावाचं. काय चाललंय काय? असं नाही करायचं. लोकांच्या भावनांचं भावनांच्या वरती तेल ओतू नका आणि ह्याला राजकारण म्हणत नाही. सकाळी आल्यापासून तुम्ही जे नियम माहिती आहेत ते तालिका सभापतींना विचारता की नियम काय सांगा, नियम काय सांगा. काम करायचं नाही, पराभवाचं तुम्हाला शल्य लपवायचं असेल तर तुम्ही बाहेर जाऊन आंदोलन करा. हे काय चालवलंय? नाही. चला, ऍडव्होकेट निरंजन डावखरे, पुढचा विशेष उल्लेख.
त्याच्यानंतर शशिकांत शिंदे, मी सगळे पटलावर ठेवणार विशेष उल्लेख, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गैरवापर करणं हे मान्य नाहीये. आणि आता मी नेम करते त्याच्यामध्ये जे शशी श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, श्री किशोर दराडे, मी आज बंदही करणार नाहीये, कारण बाबासाहेबांसाठी बंद केला असं चुकीचा मेसेज तुम्हाला बाहेर द्यायचा आहे. नाही. जयंत आसगावकर, जयंत आसगावकर, अशोक उर्फ भाई जगताप, श्री प्रसाद लाड, एकनाथराव खडसे, डॉक्टर श्रीमती मनीषा कायंदे, श्री सतेज उर्फ बंटी पाटील, श्री अमोल मिटकरी, श्री मिलिंद नार्वेकर. बिलं द्या मला, बिलांच्या कॉपीज द्या. चला बिलं घेते मी. चला मिलिंद, मी बाब तुम्ही खोटं बोलताय.
माझं माझं माझं
बाबासाहेबांचा अवमानाचा प्रश्न करून तुम्ही राजकारण करतात म्हणून मी परवानगी देत नाही. मी कधी परवानगी देणार नाही या गोष्टीला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हिंदू कोड बिल मिळालं. त्याचप्रमाणे ते हिंदू कोड प्रमाणे समान नागरिक कायद्याचा उल्लेख सातत्याने मोदी साहेब आणि अमित शहा करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अनेक कुप्रथा केल्या, याच्यामुळे त्यांच्यामुळे आम्ही इथे सभागृहात आहोत. आमचं सुद्धा आयुष्य आम्ही बाबासाहेब आणि महात्मा फुले यांच्यासाठी समर्पित केलेलं आहे. अशा वेळेला तुम्ही चुकीच्या नियमानुसार चुकीच्या नियमानुसार सभागृहाची आणि जनतेची दिशाभूल करतायत, दिशाभूल करतायत, दिशाभूल करतायत, दिशाभूल करतायत, म्हणून नाही देणार परवानगी. त्याच्यामुळे एका सभागृहाचा करता येते उल्लेख तुम्हाला माहिती आहे. अमोल मिटकरी, श्री मिलिंद नार्वेकर, श्री सुनील शिंदे, श्री सदाशिव खोत, श्री सतीश चव्हाण, श्री अंबादास दानवे, ॲडव्होकेट अनिल परब, श्री सचिन अहिर, श्री सत्यजित तांबे आणि अमित गोरखे या सगळ्यांचे विशेष उल्लेख आता पटलावर ठेवण्यात येतील. त्याच्यात बोलायचा प्रश्न नाहीये. परवानगी दिलेली नाहीये तर नाही देणार, परवानगी देणार नाही, कारण मला सभागृहात तुम्ही सांगितलं नाही.
आम्ही विशेष
मी गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये तुम्हाला दहा वेळा विचारलं तुम्हाला काय विषय मांडायचा आहे, तरी तुम्ही विषय मांडू मांडला नाही. असं तुम्ही असत्य वर्तन केलेलं आहे. मला विषय सांगितला असता तर मी एखाद्याच परवानगी सुद्धा दिली असती. दानवे साहेब, तुम्ही अर्धा तास होता सब तिथे गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये, त्यावेळेला तुम्ही का सुचवलं नाही की याच्याबद्दल आम्हाला बोलायचंय म्हणून? तुमचा तो अधिकार आहे, हे ठीक आहे, पण ते चुकीचं आहे. चला प्रभारी मंत्री, विधेयक क्रमांक अकरा, प्रभारी मंत्री बोला.
सन दोन हजार चोवीसचे विपवी क्रमांक अकरा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.